वर्ष कोविडचा प्रादुर्भाव होता की ज्या काळामध्ये कोविड म्हणून लोकांना आवश्यक असणाऱ्या अधिकाधिक गोष्टी करण्याचा मी प्रयत्न केला. अगदी 100 बेडेड क्वारंटाईन सेंटर काढण्यापासून ते 100 जणांना एक महिन्याचा रोजगार उपलब्ध करून देण्यापर्यंत सगळ्या गोष्टी मी केला. राज्याचा अध्यक्ष होतो, प्रवासही करायचो. कोथरूड ही आपली विधानसभा आहे, हे आपलं घर आहे, ही आपली माणसं आहेत, यासाठी सुद्धा कोविडच्या काळामध्ये जेवढं शक्य आहे ते केलं. कोविड संपला आणि जवळजवळ संपता संपता नवीन सरकार आलं, 4-4 खाती आली, 2-2 जिल्हे आले, तरी सुद्धा कोथरूडकडे दुर्लक्ष मी केलं नाही. एक माझं वैशिष्ट्य आहे की मी नेहमी माणसं उभी करण्याचा प्रयत्न करत असतो, त्यांना काम वाटण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे 2 जिल्हे अमरावती आणि सोलापूर असूनही, 4-4 खाती असूनही घर अजूनही कोल्हापूरला आहे. या वयामध्ये म्हणजे 2-2 माझ्या आई आणि सासूबाई 80-82, आई तर गेली आता, त्या काळामध्ये घर शिफ्ट करणं शक्य नाही, म्हणून कोल्हापूरला घर, अमरावतीला पालकमंत्री, सोलापूरला पालकमंत्री, मंत्री म्हणून मुंबई, असं असूनही कोथरूडकडे मी दुर्लक्ष केलं नाही. आता ही वेळ नाही सांगण्याची, कारण हे सगळंच तुम्हाला माहिती आहे, सगळ्याचा आनंद तुम्ही घेतलाय. अशी एका अर्थाने मोठी कार्यक्रमाची मालिका उभं करण्यामध्ये मी यशस्वी झालो.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि विशेषतः संपूर्ण देशाला जो सामाजिक विचार दिलेला आहे ते फुले, आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज हे महाराष्ट्रातले आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राज्याची ही निवडणूक ही चंद्रकांत दादांच्या भविष्य ठरवणारी निवडणूक नाही आहे, तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या जनतेच्या भविष्याचा निर्णय करणारी निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार जर आलं तर महाराष्ट्राच्या विकासाची बुलेट ट्रेन आज आहे त्यापेक्षा दुप्पट वेगाने धावल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट निश्चित आहे. आपण जेव्हा बदल करतो तेव्हा त्याचा फायदा होत असतो. तुम्ही बघा, 1947 साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं.
याकरता हा इतिहास महत्वाचा आहे की पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे प्रधानमंत्री झाले आणि त्यांनी रशियाचं इकॉनॉमिक मॉडेल स्वीकारलं. त्यावेळी देशामध्ये तीन पक्ष प्रमुख रूपाने होते. एक समाजवादी पक्ष विचारधारा आणि समाजवादी पक्ष होता, दुसरा पुंजीवादी अर्थव्यवस्थेचं समर्थन करणारा स्वतंत्र पक्ष होता आणि कम्युनिस्ट आणि समाजवादी मिश्रित विचाराच्या आधारावर काँग्रेस पक्षाचं इकॉनॉमिक मॉडेल होतं. आपल्याला कधी जर संधी मिळाली तर हंगेरीमध्ये एक बुडापेस्ट नावाचं शहर आहे. त्या शहरामध्ये एक मोठा बगीचा आहे आणि त्या बगीच्यामध्ये एका कोपऱ्यामध्ये खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या तोडून एका कोपऱ्यात ठेवलेल्या आहेत. त्या सगळ्या ज्या मूर्त्या होत्या त्या रशिया आणि चायनामधल्या जे कम्युनिस्ट विचाराचे जे महान नेते होऊन गेले, कार्ल मार्क्स आणि लेनिनपासून सगळ्यांची, त्यांच्या त्या ठिकाणी मूर्त्या लोकांनी उखडून टाकल्या आणि म्हणून त्यांनी त्या एका बगीच्यात कोपऱ्यात ठेवलेल्या आहे. मी जेव्हा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होतो तेव्हा आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या शिष्टमंडळाला कम्युनिस्ट पार्टी ऑफ चायनाच्या अध्यक्षांनी चीनला बोलवलं होतं.